नाशिक रोड उपनगर हद्दीत टोळक्याने एका युवकावर जीवघेणा हल्ला केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मुक्तिधाम मागे असलेल्या हॉटेल मथुराचे संचालक नितीन हसानंद सचदेव राहणार देवळाली कॅम्प हे गेल्या दोन महिन्यांपासून हॉटेल मथुरा चालवित असून त्यांच्याकडे राजवाडा देवळाली गाव येथे राहणारा डॅनियल उर्फ डॅनी थोरात हा वेटर म्हणून काम करत होता. शुक्रवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास मालक नितीन याने डॅनी यास ग्राहकांकडे आणि कामाकडे लक्ष दे म्हणून सांगितले. याचा राग येऊन डॅनी याने मालक नितीन सचदेव याच्याशी कुरापत काढून वादविवाद करत शिवीगाळ केली आणि थांब तुला बघून घेतो असा सज्जड दम देत निघून गेला. थोड्याच वेळात सात जण हॉटेलमध्ये घुसले आणि थेट नितीन सचदेव हे काउंटरवर बसले असता त्यांना काही समजण्याच्या आत टोळक्याने कोयता, रॉड आणि इतर हत्याराने जीव घेण्याच्या उद्देशाने सपासप वार केले. अचानक झालेल्या हल्ल्याने एकच धावपळ झाली. नितीन हा जीव वाचवण्यासाठी बाहेर पळाला आणि त्याच्या मागे हल्लेखोर पळाले. नितीन रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. परिसरातील काही जणांनी नितीन याला नाशिक रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात दाखल केले. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी नितीन यांच्यावर उपचार सुरू केले असून नितीन सचदेव याच्या डोक्याला मोठा मार लागला असून सुमारे पंधरा टाके पडले असल्याचे समजते. डॉक्टरांनी नितीन याचे एम आर आय आणि सिटी स्कॅन काढला असून रिपोर्ट आल्यानंतर कळाले की नितीन याला किती मार लागला आहे.
मेरा नाम नितिन सच मेरा नाम नितिन सचदेव है।
जोर से बोलो.
मैं मथुरा होटल चलाता हूँ और काउंटर पे मैं बैठा था तो छः सात लोग आए, उन्होंने मुझ पर वार किया है, कोयता और रॉड ये सब थे। तो मैं कैसे तो भी बच बच के निकल चुका हूँ, भागा हूँ और फिर मैं यहाँ पे बिटको में पहुँचा हूँ। जो हमारा वेटर था वो टेबल छोड़ के बाहर गया था, तो उसको मैंने सिर्फ बोला भाई कस्टमर चालू है तो तू बाहर मत जा, टेबल पे ध्यान दे, वो कस्टमर बुला रहा था। तो उसको लग गया मिर्ची। फिर उसके बाद वो काउंटर पे आके मेरे को गाली गलौज करने लग गया, तू तू करके, और बाप को भी, मेरे पिताजी को भी गाली दे रहा था। तो वो कारण से फिर उसने मेरे को बोला तेरे को दिखाता, तेरे को मार डालूंगा ये वो, और गाली गलौज करने लगा था। फिर वो गया और मेरे को पूरे गुंडे भेजा मारने के लिए, कोयते तलवार सब कुछ लेके वो आए थे हमको मारने।
दरम्यान मारहाणीची खबर पसरताच व्यापाऱ्यांनी हॉटेलकडे धाव घेत काय घडले याबाबत विचारपूस करीत होते. मुक्तिधाम परिसरात सायंकाळच्या सुमारास अनेक टवाळखोर युवक कोयते घेऊन सर्रास फिरून फुकट खाऊन व्यापाऱ्यांवर दहशत करीत असल्याची चर्चा ही परिसरात होती. हल्ला झाल्याचे समजताच नितीनचे नातेवाईक यांच्यासह नितीन कारडा, दिनेश साधवानी, प्रकाश धमेचा, रमेश बागवानी, उमेश दासवानी आदी कार्यकर्ते हॉस्पिटल आणि हॉटेलमध्ये मदतीसाठी पोहोचले. हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. नाशिक रोडला कोयता गँग सक्रिय झाली असून त्यांच्याकडे जीवघेण्या हल्ल्याची ही तिसरी घटना आठवड्याभरात घडली आहे. काही दिवसांपूर्वी शिंदेगाव आणि सुभाष रोड येथील गुलजारवाडीत कोयता आणि तलवारीने टोळक्याने हल्ला करून दोघांना जखमी केले होते. हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तातडीने कारवाई करीत तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे. दरम्यान हल्ला प्रकरणी नाशिक रोड परिसरात कोयता गँग पुन्हा सक्रिय होत असून पोलिसांनी अशा गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटक यांच्यावर कठोर कारवाई करून व्यापारी वर्गात असलेली भीती दूर करावी अशी मागणी व्यापारी करीत आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.